हे दीपा तू जळत रहा, हे दीपा तू जळत रहा, असाच जात लाग जनावर, असाच जात लाग जनावर. जीवन सुम तिमिरास वहा, जीवन सुम तिमिरास वहा, हे दीपा तू जळत रहा, हे दीपा तू जळत रहा. नक्षत्राशी होते नाते, नक्षत्राशी होते नाते, परीन आता सांगायाचे, परीन आता सांगायाचे. भग्न चिऱ्यावर वादळातल्या, भग्न चिऱ्यावर वादळातल्या, हे दीपा तू जळत रहा, हे दीपा तू जळत रहा. तुला मला रे जळावयाचे, तुला मला रे जळावयाचे, तुला मला रे जळावयाचे, तुला मला रे जळावयाचे. विसर मंदिरे विसर गोपुरे, विसर मंदिरे विसर गोपुरे, श्री इथे मातीत वहा, श्री इथे मातीत वहा. हे दीपा तू जळत रहा, हे दीपा तू जळत रहा. असाच जागर या विजनावर, असाच जागर या विजनावर. जीवन सुमतिरा सर्वा, जीवन सुमतिरा सर्वा. हे दीपा तू जळत रहा, हे दीपा तू जळत रहा, जळत रहा, जळत रहा. हे दीपा तू जळत रहा, जळत रहा, जळत रहा.
इतकं गोड गातेस आणि सांगतेस की मला गाताच येत नाही. अश्विनी चांदण्याचे तुषार चोहीकडून माझ्या माझ्या अंगावर बरसत होते. क्षमा, क्षमा, पेला रिकामा झाला.
दीड दमडीची दासी, केवढं धनिष्ठ. खुशाल सम्राटाच्या पुढे लोचटपणे गाते आणि ते कालकुटाचे पेले त्यांना भरून देते. शरम नाही वाटत?
भानुमती,
कोणी सांगितलं तुला हे खाणायला?
मी सांगितलं देवी.
ज्याला प्रश्न विचारला त्यानंच उत्तर द्यावं हे बरं. सांग, कोणी सांगितलं होतं?
महाराजांनी.
मग लक्षात ठेव, तू माझी दासी आहेस, महाराजांची नाही. चल निघ इथून, निर्लज्ज.
देवी, देवी, का संतापलीस इतकी?
ते दासीचा यात काहीही.
दासीची घालवणी सम्राटांनी करायची आवश्यकता नाही.
पण देवयानी,
आपण मद्य घेतलं?
हो घेतलं.
मग मला जाण्याची परवानगी असावी.
जाण्याची परवानगी? कुठे जाणार आहेस?
नगराच्या सीमेवर असलेल्या माझ्या सरोवर मंदिरात. आपण घेतलेल्या मद्याच्या दुर्गंधीनं माखलेला वारा जिथेपर्यंत येणार नाही, इतक्या दूर, इतक्या दूर जायला हवं मला.
पण का, कशासाठी?
मी ब्राह्मण कन्या आहे, मला मद्य चालत नाही.
पण तू मद्य घ्यावंस असा मी तुला.